शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण शेतकऱ्यांसाठी बहुउपयोगी डिजिटल पीक संरक्षण आपल्याला करता येईल असं app Phule smart P D M ह्या ॲपबद्दल आपण आज माहिती घेऊया. सर्वप्रथम शेतकरी बंधूंनो, आपल्याला प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअरवरती गेलं की Phule smart P D M insert करायचं आहे आणि हे ॲप आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. बघू शकता या ॲपचा आपण इंटरफेस. या ॲपमध्ये आपल्याला एक महत्त्वाची बाब म्हणजे आपल्याला मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये आपल्याला ह्या ॲपमधून माहिती मिळणार आहे. ॲपची रचना सुलभ आणि द्विभाषिक म्हणजेच मराठी आणि इंग्रजीमध्ये आहे. यामध्ये आपल्याला तृणधान्य, कडधान्य, तेलबिया, नगदी पिके, भाजीपाला आणि फळपिकांचा समावेश आहे. एकूण एक्केचाळीस पिकांवरील कीड व रोगाची संपूर्ण माहिती उपलब्ध आहे. त्याचबरोबर आपल्याला कीटकनाशक, बुरशीनाशके आणि त्यांची व्यापारी नावे यांचा सविस्तर आपल्याला तपशील इथे दिलेला आहे, आपण बघू शकतो. तसेच बुरशीनाशक सुद्धा जर आपल्याला इंग्लिशमध्ये बघायचं असेल तर आपण इंग्लिशमध्ये बघू शकतो. जर आपल्याला मराठीमध्ये माहिती हवी असेल तर मराठी मातृभाषेमध्ये माहिती घेऊ शकतो. समजा आपल्याला कडधान्य पिकाची माहिती घ्यायची असेल तर आपल्याला आपण इथे बघू शकतो हरभरा, तूर, मूग, उडीद अशी सविस्तर माहिती दिलेली आहे. आता कीटक घाटेआळी, घाटेआळीबद्दल इथे आपल्याला माहिती दिलेली आहे. जर रोगाबद्दल आपल्याला माहिती घ्यायची असेल तर हरभरा पिकामध्ये जो आपल्याला मुळकूज आणि मर रोग आहे त्याचं नियंत्रण कसं करायचं आहे, त्याची बीज प्रक्रियेसाठी कोणतं बुरशीनाशक वापरायचं आहे असं सविस्तर यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. खूपच बहुउपयोगी आणि शेतकरी बांधवांना एक डिजिटल प्लॅटफॉर्म चांगला उपलब्ध करून दिलेला आहे. आणि विशेष सांगायचं झाल्यास महात्मा फुले कृषी विद्यापीठ व केंद्रीय कीटनाशक मंडळ यांच्या अद्ययावत शिफारशींवर आधारित माहिती आपल्याला मिळणार आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी Phule smart P D M हे ॲप डाउनलोड करून घ्यावं. धन्यवाद.